एकच नंबर मस्त आहे बघा, कडक साईज कसलं आहे बघ, एक साईज एक कडक आहे. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, आपण चाललो आता तल्यावर आणि तल्यावर मित्रांनो तिलापिया कटला पकडायला मध्ये आपण ते कटले पकडणार आहे आज नवीन पद्धत. चला बघू आज किती भेटतात. गहू लावू आपण, गव्हाचे गठ्ठे बांधू आणि तिलापिया कटला पकडू. हे बघा आपण असं चाललो आणि शेती बघा, काय शेतीची वाट लागली बघा. भेटू आपण पगोल्या टाकताना किती कटले भेटतात तुम्हाला दाखवतो. फायनली आपण तल्यामध्ये पोचलो. हे बघा, गेट लावून घेऊया. आपला छोटा तला आणि इकडं आपला छोटासा खोपाट. बघा तले आपले चार तले मित्रांनो. आपण छोट्या तल्यामधून तिलापी कटला काढू. ते चिंबूरचा बिल आहे, बघूया आले की वरती नाही दिसत. चला तुम्हाला दाखवतो मी आता पगोल्यांना गहू कसे बांधते. चला आता भेटू आता पगोल्यांना गहू बांधताना. आपण 8 टाक्या घेतल्या नाही बघा, तर अशा 8 टाक्या घेतल्या. चला आता आपण लगेच गहू बांधून घेऊ. मच्छरदाणीचा तुकडा घेतला बघा पीस आणि गहू असा गाठ मारून घेऊ पटापट. आणि हे असं बांधू. शोभक बांधता येते का तुला? घे बांध पटापट, टाइम नको. हे बघा अशा प्रकारे आपला गहू बांधून झालाय बघा. नाही कटला आला तरी आपल्या जालात राहील. चला आता पटापट आपण असं बांधून घेऊ आठ टाके ना, नंतर तुम्हाला भेटतं. चला फायनल मित्रांनो, हे बघा आपल्या 8 टाके अशा बांधून झाल्या. तुला पण घे, तुला पण एक घे. हे बघा, चला आता आपण चाललोय तल्यामध्ये टाकायला. चल शावी घे एक.
नाही घेते मी, उचलून घेते.
बघा बघा, त्या तल्यामध्ये आपण टाकू सहा पगोल्या आणि याच्यात दोन. पटापट टाकून घेऊया. बघा, अशी आपली पगोली. बघा, अशी बघू आज किती कटल्या भेटतात. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राहा. टाकूया रशांच्या आतमध्ये. आपली चांगली जागा आहे. चला, शेवटची आपली पगोली आता पाण्या ठिकाणी टाकू आपण. पाणी वाहते तिथे बघू. फायनली मित्रांनो, आपल्या पगोल्या टाकून झाल्या आणि आता 15 ते 20 मिनिटं थांबू आणि उकवणी करू. चला, आता भेटू आपण 15-20 मिनिटात. फायनली मित्रांनो, आपले 15 मिनिटं झालेत आणि आपण आता चाललोय पगोल्या उचलायला. चला, आता भेटू पगोल्या उचलताना.
एकच नंबर मस्त आहे बघा, कडक साईज कसलं आहे बघ. एक साईज एक कडक आहे. एकच नंबर दोन आवाज झाला मस्तच. साईज पण भारी आहे बघ, कडक एक नंबर पीस. आकट टाकून घेऊया. चार झाले चार. काय नाही रे, काय नाही असला पण म्हणजे गेलेस. एक नंबर पापलेट. हा बघ कसला आलाय कलरफुल एकदम गेला. एकच नंबर आलेला छोटासा पापलेट. राहू दे इथंच. चला मित्रांनो, आपल्या पगोल्या काढून झाल्याने आपल्याला मिळाले फक्त चार. चला आता आपण तुम्हाला दाखवतो किती मोठे मिळालेत. चला या, चला या बघा कसले चार मिळाले. एक साईज मस्त आहे, बिग साईज, आणि छोटे छोटे. चला मित्रांनो, आज जास्त काय आपल्याला मिळालं नाही, त्याच्यामुळे आपण आता हे पुन्हा सोडून देऊ तल्यामध्ये. चला बघा मित्रांनो, आज आपल्याला फक्त चार मिळाले तिलापिया कटला पगोल्यांना. चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. जय आगरी कोली.